उद्या जाऊन ते अजून काहीतरी बोलतील, मग बी जे पीच्या काही प्रमाणात विरोधात भूमि भूमिका तिथं घेतील आणि हळूहळू मग आम्हाला एवढीच सीट पाहिजे, आम्हाला शंभरच पाहिजे, मग तिथं बी जे पी म्हणणार नाही वीसच देतो, आणि त्यात ते वेगळे जातील आणि काही अजून दोन तीन पक्ष एकत्रित येऊन एक वेगळ्या प्र प्रकारचं समीकरण फक्त मतं खाण्यासाठी, म्हणजे सुपारीबाज पक्षांची एक असोसिएशन नाहीतर एक संघटना तिथं होईल. आता तुम्ही तर तुमची लेवल इतक्या लो लेवलला गेले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये सुद्धा तुम्ही पैसे काढताय. आणि याच्यातच आता अजितदादा आणि त्यांचा पक्ष जे काही आंदोलन तिथं करत आहेत, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, कदाचित मला असं वाटतं की दिल्लीवरनं एक फरमान आलं असावं की आता आपलं कुठलंच गणित बसेना. हे बघा, जेव्हा बदलापूरला दुर्दैवी घटना घडली, काही लहान मुलींवर अत्याचार झाला, त्याचा विरोध करण्यासाठी सामान्य लोक आम्ही सगळेजण जेव्हा रस्त्यावर उतरलो, त्या बाबतीत सुद्धा मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते की हे राजकारण करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जे काही स्मारक होतं, महाराजांच्या समोर आपण सर्व नतमस्तक होतं आणि मग तिथे ते स्मारक बनवत असताना त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल मग त्याचा विरोध तर आम्ही करणार, आम्ही राजकारण कुठं करतो. तर आता त्यांचेच काही मोठे नेते आणि गावगुंड तिथे येऊन जर तमाशा करत असतील तर आम्ही कसे शांत बसणार आहे. आता तुम्ही तिथं बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथं जो बनवला तो दोन कोटीच्या आसपास आहे. मोदी साहेबांचं हेलिकॉप्टर लँड करण्यासाठी अडीच कोटीचं तिथं हेलिपॅड बनवलं आहे. त्यानंतर त्या कार्यक्रमाला त्या दिवशी मोदी साहेबांना इम्प्रेस करण्यासाठी, खुश करण्यासाठी पंच्याहत्तर लाखाचा खर्च झाला आहे. म्हणजे शिवाजी महाराजांसाठी दोन कोटी आणि तामझाम आणि टाइमपास आणि इतर खर्चामध्ये तुम्ही जर दोन कोटी सत्तर लाख नाही तर ती तीन कोटी खर्च करणार असाल तर ह्याच्यात काय, आणि त्याच्यामध्ये पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार तुम्ही गेल्या दोन वर्षात केला, तो मी पुढे आणलेला आहे. आता तुम्ही तर तुमची लेवल इतक्या लो लेवलला गेले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये सुद्धा तुम्ही पैसे काढताय. आणि याच्यातच आता अजितदादा आणि त्यांचा पक्ष जे काही आंदोलन तिथं करत आहेत, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, कदाचित मला असं वाटतं की दिल्लीवरनं एक फरमान आलं असावं की आता आपलं कुठलंच गणित बसेना, महायुतीला कुठेच आकडे मिळेना, तर मग आपण थर्ड फ्रंट काढू, अजितदादा आणि त्यांचा पक्ष त्याचा पुढाकार घेईल, त्यांना मनसे जोडले जातील, अजून इतर पक्ष मोडले जात जोडले जातील आणि या थर्ड फ्रंट हे जे करतायत, जे दिल्लीवरनं आदेश आला असं वाटतं की त्यांचं काम असणार आहे पवार साहेबांचा पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष आणि काँग्रेस यांची फक्त मतं खायची, निवडून नाही आलं तरी चालेल, पण फक्त मतं खाण्यासाठी आता हे थर्ड फ्रंट कदाचित निर्माण करते आणि त्याची सुरुवात आज आंदोलनापासून सुरू झालेली आहे. म्हणजे हे आंदोलन करतायत आणि तिथं कोर्टाकडनं मुश्रीफ साहेबांची जी कंपनी आहे त्याच्यामध्ये दोनशे कोटीचा भ्रष्टाचार झाला असं कोर्टच तिथं सांगते ब्रिस्क इंडियामध्ये. म्हणजे तुमचे लोक पैसा खाण्यामध्ये एकत्र आणि इथं राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही वेगळी भूमिका घेत असाल तर कदाचित मग थर्ड फ्रंटची सुरुवात आता सुरू झाली असं महाराष्ट्रामध्ये बोलावं लागेल.
हा दावा आहे तुमचा, थर्ड फ्रंटची सुरुवात झाली.
बघा आता हळूहळू चर्चा कशा होतील, त्याच्यामध्ये उद्या जाऊन ते अजून काहीतरी बोलतील, मग बी जे पीच्या काही प्रमाणात विरोधात भूमि भूमिका तिथं घेतील आणि हळूहळू मग आम्हाला एवढीच सीट पाहिजे, आम्हाला शंभरच पाहिजे, मग तिथं बी जे पी म्हणणार नाही वीसच देतो, आणि त्यात ते वेगळे जातील आणि काही अजून दोन तीन पक्ष एकत्रित येऊन एक वेगळ्या प्र-, प्रकारचं समीकरण फक्त मतं खाण्यासाठी, म्हणजे सुपारीबाज पक्षांची एक असोसिएशन नाहीतर एक संघटना तिथं होईल आणि ते फ्रंट हे फक्त मतं खाण्यासाठी उभे राहतील असा अंदाज आता चर्चेत यायला लागलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.